हे आपले जे मलेरियाचे कर्मचारी आहेत, तुमच्या एरियामध्ये जे येत असेल त्यांच्याकडे जर तुम्ही मागणी केली तर ते तुमच्या घरी नेऊन टाकतील. तर जास्तीत जास्त लोकांनी आपली स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आहे आणि डेंग्यूवर नियंत्रण मिळवायचं आहे. पुढची जी माहिती आहे ती आपल्याला आपले जंबागी म्हणून इथे आलेले आहेत कीटक संहारक, तर ते म्हणजे एरियामध्ये जाऊन याचं माहिती देत असतात ह्या डासांबद्दल, नंतर गप्पी माशांबद्दल. तर मी त्यांना पुढचं माहिती देण्यासाठी
नमस्कार मॅडम, नमस्कार सर्वांना. आता मॅडमनी पण बरीचशी आपल्याला माहिती सांगितलेली आहे की डेंग्यू काय आहे आणि डेंग्यूवर काय करता येईल, डेंग्यूला नियंत्रण करण्यासाठी. तर काय होतं, एक डेंग्यूचा आजार झाल्यानंतर डेंग्यू कसं ओळखायचं होतं आपल्याला, डेंग्यू आपल्याला आहे, म्हणजे डेंग्यू झाला आहे हे आपल्याला कसं कळेल?
मोरे बसून.
तर त्याचे साधारणतः जे लक्षण असतात डेंग्यूचे, ते डोके दुखतं, ताप येतो, तीव्र अशी डोके दुखती, ताप येतो, पुरळ येतात, काही अंशी अंगावर असे बारीक बारीक पुरळ असतात आणि क्वचित ठिकाणी काही काही वेळेला उलटी पण होते. अशा प्रकारचे साधारणतः लक्षण असेल तर तो डेंग्यू असू शकतो, पण तो डेंग्यूच असेल असं नाही, आपण त्याला लगेच डेंग्यू म्हणायचं नाही. अशा प्रकारचे जर लक्षण असेल आपल्याला काही वाटलं की तर आपल्याला काय करावं लागेल, जवळचे जे आपले आरोग्य केंद्र आहे, महानगरपालिकेचं रुग्णालय, तिथं जाऊन आपल्याला आधी रक्ताची तपासणी करावी लागते. आणि त्या रक्ताच्या तपासणीतून ज्यावेळेस तो निकाल येतो त्यावेळेस तो म्हणजे डॉक्टर सांगते की हा डेंग्यू तुम्हाला आहे किंवा नाही. त्याच्यानंतर मग डेंग्यूचा आपल्याला डॉक्टरकडून उपचार घ्यावा लागतो. घरच्या घरी असा डेंग्यूसाठी काहीही उपचार नाही आहे. ठीक आहे. आता हे झालं डेंग्यूबद्दल, ह्या आजाराबद्दल सर्वसाधारण माहिती. आता मुळात डेंग्यू होतो कशामुळं हे समजणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपल्याला हे समजणार नाही का डेंग्यू होतोच कशामुळं, डेंग्यू आणि चिकनगुनिया हे दोन आजार आहेत बरं का मुख्य. तसे डासामुळे होणारे अनेक आजार आहेत. मलेरिया हा सुद्धा आजार डासामुळे होतो. एक हत्तीपाय नावाचा आजार आहे, तुम्ही ऐकला असेल, सुदैवाने आपल्याकडे त्याचे पेशंट जास्त नाही आहे. असा हत्तीसारखा पाय सुचतो. असे बरेचसे असे आजार आहेत की जे डासामुळे होतात. त्यातल्या त्यात सध्या खूप त्रास देणारा, सगळ्यांना होणारा म्हणजे आजार आहे तो डेंग्यू आणि चिकनगुनिया. चिकनगुनियाचं पण तुम्ही नाव ऐकलेलं असेल, त्याच्यामध्ये सांधेवर होतं. तर हे दोन आजार जे होतात ना, एक विशिष्ट प्रकारचा डास आहे, त्याला आम्ही एडिस डास म्हणतो. त्याचं नाव आहे एडिस, एडिस डास किंवा टायगर मॉस्किटो असं म्हणतो. त्याला टायगर मॉस्किटो का म्हणायचं, तर इथं आम्ही काही डास धरलेले आहेत. आता प्रत्येकाला इथं दाखवतो, हे बघा, अशा प्रकारचे असे छोटे छोटे हे डास आहेत, अतिशय छोटा असा डास आहे. तर हा डास जर आता जर चावला तर आपल्याला डेंग्यू होऊ शकतो. हा डास आला कुठून, कसा काय तयार झाला, तर हा हा डास ओळखायचा कसा सगळ्यात पहिले, त्याच्या पायावर आहे ना जे पांढरे पांढरे चट्टे असतात, एक साधारणतः हे असे अशा प्रकारचे पांढरे चट्टे असतात, म्हणून त्याला आपण एक त्याच्यावरनं हा ओळखता येतो का हा डेंग्यूचा डास आहे. बरं, हे डेंग्यूचा डास काय करतो, हे डेंग्यूच्या डासाची जी मादी असते ती आपल्याला चावते, कोणाला, मनुष्याला चावते.
तर ही काय करते, दिवसा चावते. ती सवय काय आहे, ते दिवसा चावते. आणि एक डासाची मादी आहे ना अनेक लोकांना चावू शकते. याचं कारण काय आहे, समजा आपण दिवसा अलर्ट राहतो म्हणजे हुशार असतो, समजा डास आलाय तर कुठेतरी माझ्या मानेवर चावायचा प्रयत्न केला, मला माहित नाही आणि मी हल्लो जरासं, माझी हालचाल झाली, तो काय करणार, उडणार. तो माझं रक्त पित असेल, त्याचं काय पूर्ण पोट भरलं नाही, त्याने पूर्ण काही रक्त माझं शोषू शकलं नाही, तो उडणार. परत काय करणार, दुसरा एखादा व्यक्ती शोधणार, त्याला चावायचा प्रयत्न करणार. मग ज्यावेळेस हा चावतो त्यावेळेस तो काय करतो, डेंग्यूचे जे जंतू आहेत हे आपल्या शरीरामध्ये तो सोडतो. म्हणजे एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला डेंग्यू करण्यासाठी जबाबदार कोण आहे, तर हा डेंग्यूचा डास आहे. एखाद्या व्यक्तीला डेंग्यू आहे ना, समजा डेंग्यू आहे, मी यांच्याशी गळाभेट घेतली, हात फिरवला तरी मला का डेंग्यू होणार नाही, कारण का तो डास नाही. तो डास काय करेल, डेंग्यूचा प्रसार करेल. आणि जर समजा डासच नाही आहे, दोन मिनिटासाठी डास जर बाजूला काढला तर काय होईल, एखाद्या व्यक्तीला डेंग्यू होईल, त्याला औषध उपचार करून तो नीट होईल, पण त्याच्यापासून प्रसार होईल का, होणार नाही. म्हणून आपल्याला डेंग्यूवर जर नियंत्रण आणायचं असेल डेंग्यूवर, तर आपल्याला काय करावं लागेल, डासावर नियंत्रण आणावं. जोपर्यंत डासांची संख्या कमी होत नाही तोपर्यंत डेंग्यू ह्या आजारावर नियंत्रण होत नाही. बरं, हे आजारावर नियंत्रण कसे आणायचे, आम्ही काय मच्छर मारत फिरायचं काय घरभर दिवसभर काम धंदे सोडून, असं तुम्ही म्हणू शकता. मच्छर मारत फिरायची काही आवश्यकता नाही. ह्या मच्छराला आपण पुढे, ह्या डासांना काय सवय असती की एक डास साधारणतः पंधरा दिवसामध्ये अंडे घालतो. तो जीव आहे तो अंडे घालतो. तो अंडे कुठे घालतो, तर आपल्या घरातले जे पाण्याचे टाके आहेत, म्हणजे रांजण, माठ, हौद, फ्रीजच्या पाठीमागचे ट्रे, त्याच्यानंतर आपल्या कूलर, हं? घराच्या आसपास पडलेले टायर, फुटकळ वस्तू काही असू शकते, एखादा छोटा चहाचा कप असू शकतो, नारळाची टोपी असू शकते, काही खूप फुटकळ वस्तू, त्याच्यात जर पावसाचं पाणी पडलं तर काय होईल, त्याच्यामध्ये तो डेंग्यूचा डास काय करेल, अंडे घालेल. त्या बा साधारणतः ही अशी अंडी बारीक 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 अशी अंडी असतात, आम्ही चित्र लावतो. ही अंडी आता आपल्याला खूप छोटी असतात, सहसा डोळ्यांनी दिसत नाही बरं का. ही अंडी घालतो, या अंडीमधून दोन ते तीन दिवसामध्ये काय होतं, साधारणतः अशी आळी बनते. तुम्ही आता पाण्यात आळ्या पाहिलेल्या ना, प्रत्येकाच्या घरात असतील आळ्या असतात. त्या आळ्या म्हणजे काय आहे, त्याला खूप गंभीरतेने घ्या. ह्या आळ्याचा लक्षात घ्या, जेवढी आळी तेवढे डास. आपल्या जर ड्रममध्ये किंवा आपल्या घरामध्ये जरी वीस पंचवीस आळ्या असतील तर त्याचा अर्थ ते वीस पंचवीस डास त्याचे बनणार. त्याच्यातला एक जरी चावला तरी आपल्याला डेंग्यू चिकनगुनिया होऊ शकतो. म्हणून जेवढे आळे आहे त्याच्या तेवढे डास लक्षात घ्या. आणि त्या आळ्यापासून परत एक दोन ते तीन दिवसामध्ये असं कोश म्हणजे त्याला एक प्रकारचं असं कवच येतं आणि त्या अजून एक दोन ते तीन दिवसामध्ये त्याचा डास बनतो. म्हणजे साधारणतः अंडी घातल्यानंतर परत नवीन डास तयार व्हायला साधारणतः आठ दिवस लागतात. किती? आठ दिवस लागतात.
म्हणून आपण काय करायचंय, आपल्या घरातले जे पाण्याचे भांडे आहेत, जे काय आता मगाशी सांगितलं मी, रांजण, कूलर वगैरे असे, हे कमीत कमी आठ दिवसातनं एकदा तरी, कमीत कमी, आणि त्याच्या आधी केलं तर उत्तमच, आठ दिवसातनं एकदा तरी घासून पुसून कोरडे ठेवा. नुसतं पाणी काढलं परत त्याच्यावर पाणी टाकलं जाणार नाही, कारण का डेंग्यूचे जे अंडे असतात ना ते भांड्याला असे चिकटून राहणार, त्याच्यामुळं त्याला घासून घेणं आणि पुसून आणि चांगलं सुकवून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे काय पाणी भरून ठेवता, ठीक आहे, पाणी भरून ठेवल्यानंतर शक्यतो पाणी उघडं ठेवू नका. त्याला जर झाकण असेल चांगलं घट्ट झाकण ड्रमला, त्याला झाकण लावा. तुमच्याकडे झाकण नसेल.
अभियान प्रतिज्ञा. मी शहराचा, शहर माझे. शहराचे आरोग्य चांगले ठेवणे आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे आणि याची मला जाणीव आहे. स्वच्छ शहर, निरोगी शहर. मी शहरात पाण्याची डबकी साठू देणार नाही. अशी डबकी वेळोवेळीच बुजवेन. मोठ्या पाण्यात गप्पी मासे सोडण्यासाठी प्रयत्न करेन. खिडक्यांना डास प्रतिबंधक जाळे बसवेन. झोपताना मच्छरदाणीचा वापर करेन. घरातील पाण्याच्या टाक्यांना व्यवस्थित झाकून ठेवेन. दर आठवड्याला घरातील पाण्याची मोठी भांडी मोकळी करेन. तसेच ते स्वच्छ करेन व गुरांचे गोठे सुद्धा स्वच्छ ठेवेन.
घेऊ का? स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियान. डेंग्यू मुक्त अभियान. डेंग्यू मुक्त अभियान. मी शहराचा. मी शहराचा. शहर माझे. शहर माझे. शहराचे आरोग्य. शहराचे आरोग्य. चांगले ठेवणे. चांगले ठेवणे. आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे. आपल्या प्रत्येकाच्या हातात.
आरोग्य केंद्रामध्ये आज डेंग्यू दिनानिमित्त आपण कार्यक्रम हाती घेतला होता. कशा पद्धतीनं आपण आज डेंग्यू दिन साजरा करण्यात आलेला आहे?
सोळा मे हा आपण राष्ट्रीय डेंग्यू दिन म्हणून साजरा करतो. यामध्ये आपण विविध उपक्रम राबवतो. आज आम्ही सिडको एन आठ रुग्णालय येथे डेंग्यूबाबत जनजागृती करण्यासाठी डेंग्यूबाबत एक प्रदर्शन आयोजित केलं होतं. त्याशिवाय आम्ही तेथे डेंग्यूबाबत प्रतिज्ञा घेतली आणि तिथे जमलेल्या नागरिकांना आम्ही डेंग्यूबाबत माहिती दिली. यामध्ये जे आहे की मुख्यत्वे करून प्रतिबंधात्मक उपाययोजनांसाठी आम्ही नागरिकांना की स्वतःची काळजी, वैयक्तिक काळजी कशी घ्यावी, तसेच आपल्या आपल्या सभोवतालच्या परिसराची स्वच्छता कशी राखावी याबद्दल आम्ही मार्गदर्शन केले. तेथे आम्ही त्यांना डेंग्यूची एक प्रतिज्ञा पण घेतली आणि त्याबद्दल आम्ही त्यांना आजचं जे मुख्य उद्देश होता की डेंग्यूबद्दलची माहिती आहे ती प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवावी हा उद्देश होता. आणि यामध्ये जे आहे यावर्षीचं घोषवाक्य आहे की समुदायाच्या संपर्कात राहा आणि डेंग्यूवर नियंत्रण करा. तर आम्ही नागरिकांनासुद्धा आवाहन केलं की तुमच्याकडे जी आहे परिसर स्वच्छता ठेवा, नंतर घरांमध्ये खिडक्यांना जाळ्या बसवा, जे काही पाण्याची भांडी आहेत जर त्यांना झाकण नसतील तर तिथे त्याला कपडा बांधा किंवा त्याला पाण्याच्या टाक्यांना झाकणे बसवून घ्या. याशिवाय आम्ही त्यांना जे डास उत्पत्ती स्थानं आहे की जसं गच्चीवरचे भंगार साहित्य, निकामी पडलेले भांडे, टायर्स, नारळाच्या करवंट्या यामध्ये सुद्धा जर ते तसेच ठेवले तर पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये पाणी जमून ते डास उत्पत्ती स्थानं निर्माण होतात. तर ते पण त्यांची पण साफसफाई करून ते निकामी करण्यास सांगितले. याशिवाय प्रत्येकाने आपल्या वैयक्तिक पातळीवर जी आहे स्वतःची काळजी घेण्यासाठी त्यांनी मच्छरदाणीचा वापर करावा, डा मग मच्छर प्रतिबंधात्मक डास उदबत्त्याचा वापर करावा, खिडक्यांना जाळ्या बसवाव्या, घराच्या भोवती जर पाणी साठलेलं असेल तर ते वाहते करावे. आणि आमचे जे कर्मचारी आहे मलेरियाचे, जे घरोघरी जाऊन अबेट टाकण्यासाठी येतात त्यांना सहकार्य करावे. याशिवाय ज्यांच्याकडे कुठे मोठे हौद टाके असतील त्यांनी गप्पी मासे जे आहेत ते टाकून घ्यावे की ते जे गप्पी मासे आहेत ते अंडी जी देतात डास त्यांचं ते नष्ट करतात. तर अशा प्रकारे त्यांना आम्ही माहिती दिली. याशिवाय आम्ही तिथे हस्तपत्रिका वाटप पण केल्या आणि सर्वांना सगळ्यात शेवटी कार्यक्रमाच्या शेवटी आम्ही प्रतिज्ञा घेतली.